नमस्कार, पुन्हा एकदा श्रिया फॅशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत पाहिलं की बीड टकिंग्स केले, सिक्विन टकिंग केली, पाईप्स टकिंग केले, पाईपचं झिगझॅग टकिंग केलं. आज थोडासा चेंज म्हणजे काय, तर थोडंसं आपण बुट्टीचा प्रकार घेणार आहे आणि तो बुट्टीचा प्रकार झाल्यानंतर तुम्हाला साध्या सुईनं कसं टकिंग करायचं, पाईप कसे टक करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण पहिल्यांदा आज जे करणार आहे त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. कालच्या सेशनमध्ये मी तुम्हाला एक ड्रॉपचा कुंदन आणि एक राऊंडचा कुंदन असे पेस्ट करायला सांगितले होते. तर ह्याच्यासोबत आपल्याला काय लागणार आहे, तर पहिले लागणार आहे बॉल लेस, त्याच्यानंतर लागणार आहे स्टोन लेस, ज्याला आपण खड्याची लेस म्हणतो, बरोबर. बॉल लेस, स्टोन लेस आणि पर्ल लेस. ओके, ह्या तीन लेसेस आपल्याला लागणार आहेत आणि फॅब्रिक ग्लू. ठीक आहे, तर आता फर्स्ट म्हणजे आपण राऊंड घेऊया. तर राऊंडला टकिंग कसं करायचं, पेस्टिंग कसं करायचं, आपण टकिंगचं पण घेणार आहे पुढे पुढे गेल्यानंतर. आधी आपण स्टार्टिंगला बघूया की पेस्टिंग बुट्ट्या आहेत, समजा रेडी ब्लाऊज आहे तर त्याला पेस्टिंग करायचं झालं तर कसं करायचं. पहिले ग्ल्यू लावायचा नाही आणि पहिले तिथे डायरेक्टली पेस्टिंग करून घ्यायचं नाही. मेजरमेंट प्रत्येक गोष्टीला महत्त्वाचं असतं, त्यामुळे पहिले मेजरमेंट घ्यायचं. तर मी आता इथे बॉल लेस तुम्हाला लावून दाखवलेली आहे. बॉल लेसचं मी मेजरमेंट घेतलं आहे आणि एवढी बॉल लेस आपल्याला लागते, बरोबर. थोडीशी एक बॉल जास्तीचा कटिंग करून घ्यायचा. तुमच्याकडे नॉचर असेल किंवा कैची असेल तर त्याचा वापर करायचा आहे आणि ही बॉल लेस कट करून घ्यायची. ही कट केलेली आहे. ग्ल्यू लावायचा आहे. ग्ल्यू वापरताना सुद्धा त्याचं प्रमाण ठेवायचं आहे. जास्त ग्ल्यू लावायचा नाही, थोडा थोडा लावायचा, थोडा थोडा प्रेस करायचं आणि लावायचा, नाही तर तो ग्लू एकदम येतो आणि जे लेसेस आहेत त्या मग ग्लूमुळे नंतर ना काळ्या पडतात. तर मी ही बॉल लेस लावत आहे, तुम्ही बघताय. तुमच्याकडे टूथपिक असेल तर त्याचा वापर तुम्ही पेस्टिंगसाठी करू शकता किंवा आपल्या सुईची बॅक साईड, ही जी बॅक साईड आहे ह्या बॅक साईडचा वापर करू शकता. अशा पद्धतीनं व्यवस्थित पेस्टिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ही लावली बॉल लेस. आता बॉल लेस नंतर आपण स्टोन लेस लावणार आहे त्याला. तर स्टोन लेसचं पण मेजरमेंट घ्यायचं आणि मग पेस्ट करायची. आधीच ग्ल्यू लावून पेस्ट करून घ्यायची नाही आहे.
ठीक आहे, एवढी. तर ही याला कैचीची गरज नाही आहे, तुम्ही हातानं नुसतं थोडंसं थोडंसं पिळलं असं की ती लगेच टक तुटून जाते. ठीक आहे, तर आता ह्याला सेम जे आपण आधीच्या बॉललेसला लावलं तसंच स्टोनलेसला सुद्धा लावणार आहे ग्लू, आणि त्याच्या बाजूने ही अशी लेस लावून घ्यायची आहे. अशा छोट्या छोट्या बुट्ट्या पण तयार करता येतात. एवढीशी पण बुट्टी तयार करू शकता तुम्ही ब्लाऊजवरती, नेकच्या बाजूने, बॉर्डर केल्यानंतर त्याच्या बाजूने. आपण बॉर्डरचे पॅटर्न्स पण घेणार आहेत, त्यावेळेला तुम्हाला कळेलच. तर ही झाली बॉललेस. आता ही बॉललेस लावल्यानंतर आपण लावणार आहे पर्ललेस. ठीक आहे, या पद्धतीनं एवढीच लागत आहे तेवढीच घ्यायची आहे. हिला टक करायची अशा पद्धतीनं की ती लगेच पीळ मारला की लगेच ते तुटून जाते, राहत नाही. बॉललेस जरा कडक असते, त्यामुळं बॉललेसला नॉचर किंवा कैचीची गरज लागते. तर मग जिथे ज्या गोष्टीचा वापर लागतो तिथे त्या गोष्टीचा वापर आपण करणार. ठीक आहे, तर ही झाली राऊंडची बुट्टी. अशा पद्धतीनं ही अशी छोटीशी बुट्टी करून घेतली. दिसत असेल तुम्हाला किती छान दिसते. तर आता आपण ड्रॉपकडे वळूया. ड्रॉपचा शेप, ड्रॉपचं करून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, राऊंडला कुठूनही सुरुवात केली तरी चालते, पण ड्रॉपला सुरुवात करताना वरचा जो कॉर्नर आहे, वरचा सेंटरचा पॉईंट जो निमुळता, तिथून सुरुवात करायची. बरोबर पसरट घ्यायचं आहे, अजिबात त्याला ताणायचं वगैरे नाही, आणि व्यवस्थित वरचा शेंडा प्रॉपर निघेल अशा पद्धतीने आपण लेसचा वापर करणार आहे त्या असं. ठीक आहे, आणि इथे बरोबर तोडून तुम्हाला मी दाखवलेलं आहे की लेसेस कशा तोडायच्या आहेत, स्टोन लेस आणि पर्ल लेस. ठीक, हे मी कट करून घेतलेली आहे. ग्लू लावताना पण थोडासा ग्लू लावून अशा पद्धतीने आणि वरतून ओके, अशा पद्धतीनं तो सेंडा वरचा प्रॉपर ड्रॉपचा शेप झाला पाहिजे. ठीक आहे, आता ह्याच्या बाजूने आपण लावणार आहे सेकंड वन बॉल लेस. आधी राऊंडला आपण बॉल लेस लावली, नंतर स्टोन लेस, नंतर पर्ल लेस लावली. पण आता ड्रॉपला थोडंसं उलटं करणार आहे. पहिले आपण स्टोन लेस लावली आहे, नंतर बॉल लेस लावणार आहे. ह्याची पण सेम मेजरमेंट घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. थोडं जवळजवळ घेता आलं तरी चालेल, कारण ती थोडी लांबते. ठीक आहे, अशा पद्धतीनं आणि कट करून घ्यायची नॉचरनं. ठीक आहे, आता सेम आपण ग्लू लावून घ्यायचं आहे. थोडीशी ॲडजस्ट करावी लागते आणि ती होते अशा पद्धतीनं. आला शेप प्रॉपर. आता ह्याच्या बाजूने लावणार आहे आपण पर्ल लेस लावणार आहे अशा पद्धतीने. ह्याचं पण मेजरमेंट घ्यायचं आहे. अशा पद्धतीने प्लेन ही झाली ड्रॉपची बुट्टी. ओके, ही केली राऊंडची, ही केली ड्रॉपची. ह्याच्या पुढे काय करायचं आहे ते आपण उद्या सेशनमध्ये उद्याच्या घेणार आहे. आत्ता इथे एक 4 मी राऊंडचे क्रिस्टल कुंदन घेतलेत छोटेवाले.
हे छोटेवाले क्रिस्टल कुंदन घेतले तर त्यांना ना आपल्याला पेस्ट करायचं आहे. तर ते पेस्ट कुठे कुठे करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. काही बुट्ट्या घेणार आहे आपण उद्या, तर ते पेस्ट करायचे. मी मार्किंग करत आहे, जिथे जिथे मार्किंग करते त्या ठिकाणी आपल्याला ते कुंदन पेस्ट करून घ्यायचे. कसं होतं, पेस्टिंगला सुकायला वेळ लागतो आणि तो सुकण्याला वेळ देण्यासाठी आपण कधी पण दुसऱ्या दिवसाचं काम आदल्या दिवशी करून ठेवायचं, म्हणजे आपला नंतरचा वेळ वाचतो. अशा पद्धतीनं हे 4 राऊंडचे कुंदन तुम्ही पेस्ट करून घेणार आहे. ठीक आहे. आता काय करायचं आहे, तर आता आपण साध्या सुईचं टकिंग घेणार आहे. मी तुम्हाला आज पाईप टकिंग दाखवणार आहे, साध्या सुईचं पाईप आणि मणी आणि पाईप. ठीक आहे. तर आता इथे लक्ष द्या, मी इथे ना 2 लाईन्स, ॲक्च्युली 4 लाईन्स मी ओढून घेतलेल्या आहेत. आपल्याला जरदोशी टकिंग पण करायची आहे, पण ती उद्याच्या सेशनमध्ये घेणार आहे आपण. आत्ता मी इथे तुम्हाला पाईप कसे टक करायचे साध्या सुईने ते दाखवणार आहे. आता इथे लक्ष द्या व्यवस्थित. मी सुई घेतलेली आहे आणि आपले खालचेच पाईप आपण वापरतोय. तुम्ही इथे पाहत असाल, सेम साईजचे घ्यायचे. मी साध्या धाग्यामध्ये सुई ओवून घेतलेली आहे. सुई घेताना अशी घ्यायची जेणेकरून आपण जे पाईप वगैरे टक करणार आहे तर ते पाईप त्याच्यातून गेलं पाहिजे. हे असं साधारणतः आधी मी सुई घेतली होती पण त्याच्यातून ते पाईप जात नव्हते. असं जे काल आरीने झिगझॅग केलं ते आपण साध्या सुईनं करणार आहे. इथे मी टक करते झिगझॅगमध्ये, क्रॉसमध्ये टक करणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, जिथून आपण धागा काढला होता तिथेच परत काढायचा आहे. काढला, परत ह्याच्या पाईपमधून घालायचा आहे तो असा. हा घातल्यानंतर मग परत दुसरा पाईप ओवायचा आहे.
आणि मग आपण टक करणार आहे. सेम प्रोसेस तीच फॉरवर्ड, परत मागून काढायचा आणि सुईत घालायचा. परत पाईप घ्यायचा पुढचा, सेम टकिंग, परत मागून काढायचा. किती सोपं आहे ना साध्या सुईचं पण. अशा पद्धतीनं ही जी लाईन आपण ओढलेली आहे ती अशा पद्धतीनं आता कंप्लीट करून घ्यायची. पाईप आहेत ना लहान मोठे असतात, त्यामुळे थोडंसं मध्ये छोटं मोठं होतं, पण ॲज अ प्रॅक्टिस म्हणून ओके आहे. कसं आहे, आरीनं करतो आपण, पण साध्या धाग्याची पण पद्धत आपल्याला आली पाहिजे आणि आपण बेसिक शिकतोय तर मग आपल्याला साधं पण येणं गरजेचं आहे, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. खूप सोपं आहे साध्या सुईनं करणं पण, आणि आलं पाहिजे साध्या सुईचं टकिंग पण.
एखादा रेडी ब्लाऊज आला तुमच्याकडे करायला आणि त्याच्यावर वर्क करायचं आहे, तर त्यावेळेला तुम्ही आरीने त्याच्यावरती वर्क नाही करू शकत. मग त्यावेळेला आपल्याला आपल्या साध्या सुईचा वापर करायचा आहे. ठीक, ती ऑर्डर तरी आपण का जाऊन द्यायची. आणि आपले काही ब्लाऊज असू शकतात कस्टमरचे, सिम्पल आहेत पण त्याला नवीन लुक द्यायचा आहे, तर मग त्यावेळेला जसे हे पाईप टक करतो आहे तसंच बाकीचं टकिंग पण येते. पाईप झालेलं आहे आपलं आता टकिंगचं. पुढे मनी कसे टक करायचे ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही हलवून बघू शकता ह्याला, एकदम पूर्ण एकदम फिनिशिंग नाही ते टाईट आहे, असं लूज नाही आहे. तुम्ही एखाद्या शॉपमध्ये गेला, एखादा कुर्ती वगैरे घ्यायला, त्याच्यावरती असतं बघा पाईप वर्क, असं नुसतं हात लावलं की ते लगेच हलतात. इवन एका वन टाईममध्ये वॉश केलं तरी ते लूज पडून जातं किंवा धागा तुटून जातो, पण हे तसं होत नाही. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपण जो साधा धागा वापरतो ना, तो शक्यतो जेवढा होईल तेवढा येल्लो शेडमध्ये, गोल्डन शेडमध्ये वापरायचा. जिथे सिल्वर वर्क आहे तिथे मग व्हाईट वगैरे चालू शकतो, पण जिथे गोल्डन वर्क आहे तिथे गोल्डन धागाच वापरायचा. आता इथे तुम्हाला दिसतंय का कुठे मी कुठला धागा वापरला आहे, मी हे आरीनं केलं आहे की साध्या सुईनं केलं आहे, असं कस्टमरला कळता कामा नये की तुम्ही वर्क कसं करून दिलेलं आहे. अशा पद्धतीनं वर्क करायचं आहे. आपले इथे पाईप टकिंग करून झालेले आहेत. ठीक आहे, हे झाले पाईप टकिंग करून. खाली नॉर्मल गाठ मारायची, जशी आपण साधे सिंपल गाठ मारतो शिवणकाम करताना त्याचं, तशा पद्धतीनं. आता मी हा धागा इथे कंटिन्यू करते कारण आपल्याला पाईप आणि मनी दोन्ही एकसाथ टक करायचे आहेत.
ओके, आता इथे लक्ष द्या. लास्ट टाईम ज्यावेळेला आपण आरीमध्ये करत होतो त्यावेळेला पहिला सुईमध्ये मणी घेतला आणि नंतर पाईप घेतला, पण याच्यामध्ये घेताना अपोजिट करायचं आहे. पहिले पाईप घ्यायचा आहे आणि मग नंतर मणी वापरायचा आहे. ओके, ह्या पद्धतीने टकिंग करायचं आहे. एक मणी येणार आहे, ट्रायंगलचा जो शेप येतो त्याच्यामध्ये तो मणी येतो. सेम प्रोसेस आहे हा, हे बघा सेम प्रोसेस करायची. परत पाईप घालायचा आहे, परत मणी घालायचा आहे. ठीक आहे, एक मणीवरती एक मणी घालते अशा पद्धतीने. खूप छान दिसते ही पण डिझाईन. ठीक आहे, परत मागून काढायचं आहे. ठीक आहे, अशीच आपण ही लाईन पूर्ण करून घेणार आहे. परत एकदा धागा काढताना पाईप आणि मणी दोन्हीतनं काढायचं आहे हा. सेम इथे तुम्हाला दिसत असेल मी करते ते. अशा पद्धतीने आपल्याला ही लाईनसुद्धा पूर्ण करून घ्यायची आहे. पाईप झिगझॅग, इथे माझा धागा संपलेला आहे, खाली मी त्याची गाठ मारते. अशा पद्धतीने वरती पण मारता येते. ठीक आहे, पण शक्यतो खाली मारायची. ठीक आहे, आता आपण ही लाईन पूर्ण करायची आहे. हे उद्या तुम्हाला दिसेलच पूर्ण झालेली, सेम अशीच करणार आहे. ठीक आहे, आत्ताचा हा सेशन आपण इथेच थांबू. उद्याच्या सेशनमध्ये आपण काही बुट्ट्या आणि जरदोशी वर्क स्टार्ट करू.